नॉनव्हेज जेवण म्हटलं की तोंडाला पाणी येते. तुम्हाला दर्जेदार बोकडाचे मटण खायचे असेल तर राहता तालुक्यातील साकुरी येथे नव्याने सुरू झालेल्या पाटीलवाडा या हॉटेलला भेट द्या. राहता शहरात नागरिकांना मिळणार चविष्ट आणि दर्जेदार नॉनव्हेज जेवण. राहता तालुक्यातील साकुरी येथे प्रसाद इंगळे आणि राजाभाऊ गांगर्डे यांनी तालुक्यातील नागरिकांसाठी खास पाटीलवाडा हे हॉटेल सुरू केले. या हॉटेलचे उद्घाटन माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. तालुक्यातील नागरिकांना परिवारासह उत्तम आणि दर्जेदार नॉनव्हेज खाता यावे यासाठी पाटीलवाडा या हॉटेल सुरू केले असून या हॉटेलमध्येच नागरिकांना चांगल्या दर्जाचे नॉनव्हेज जेवण मिळणार असल्याचे प्रसाद इंगळे यांनी सांगितले आहे. तसेच राहतेकरांना बोकड्याचे मटण, मटण थाळी, स्पेशल कंदुरी मटण अशा विविध प्रकारचे नॉनव्हेज जेवण मिळणार आहे. नागरिकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी आणि पाटीलवाडा या हॉटेलच्या मटणाचा आस्वाद घ्यावा असे राजाभाऊ गांगुर्डे यांनी सांगितले. तसेच पाटीलवाडा हॉटेलमध्ये तुम्हाला चुलीवरच्या भाकरी तसेच जेवण मिळणार असल्याने बाकी हॉटेलपेक्षा एक वेगळी चव तुम्हाला या पाटीलवाडा हॉटेलमध्ये मिळणार आहे.
गांगुर्डे आणि इंगळे परिवार यांच्या प्रयत्नातून साकुरी येथे पाटीलवाडा या नवीन वास्तूचं सुरुवात इथं होत आहे. मला विश्वास आहे की या दोन्ही परिवाराच्या वतीने राहुल असेल व त्यांचे सर्व सहकारी असतील, अनेक वर्षापासून अतिशय मेहनती, आपल्या कष्टाने, स्वकर्तृत्वाने या राहत्या शहरामध्ये त्यांचा व्यवसाय त्यांनी केला. या नव्या व्यवसायामध्ये देखील या सगळ्या मुलांकडून एक चांगले दर्जेदार जेवण या सगळ्या परिसराच्या लोकांना, नागरिकांना मिळेल आम्हाला विश्वास आहे. आपण देखील या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी नक्की या पाटीलवाड्याच्या रेस्टॉरंटमध्ये येऊन याचा उपभोग घ्यावा ही विनंती. धन्यवाद.
आता मी प्रसाद दत्तात्रय इंगळे. मी खूप वर्षापासून हॉटेल इंडस्ट्रीमध्ये आहे. माझं एक पहिलं शाखा आहे हॉटेल राधिका प्युअर व्हेज, दुसरी आहे हॉटेल जय मल्हार. आता ही तिसरी अनेक वर्ष अं, प्रति कालानंतर टाकली आहे पाटीलवाडा. हे फक्त कंदुरी मटन थाळी, चिकन रान, मटन रान यासाठी टाकीत आहे अं, टाकलं आहे. आणि राहत्यात असा एक स्पेस नाही जो आपण फॅमिली घेऊन कम्फर्ट झोनसाठी जाऊ शकतो जेवण्यासाठी, तर असा एक टाकला आहे. आणि फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केली आहे. या ठिकाणी फॅमिलीसाठी पूर्ण सेफ्टी असो का सगळं केलं आहे आपण.
आज राहता येथे पाटीलवाडा प्युअर नॉनव्हेज या फॅमिली रेस्टॉरंटचं उद्घाटन अहिल्यानगरचे माजी खासदार सन्मान्य डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी नुकतंच संपन्न झालं. या पाटीलवाडा हॉटेलचे वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी प्युअर नॉनव्हेज म्हणजे कंदुरी मटण आसन, ज्या नॉनव्हेजचे आयटम आहे हे फॅमिलीसाठी या ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी विशेष करून फॅमिली कस्टमरला प्राधान्य देण्यात येईल. यामध्ये दीपक, प्रसाद आणि राजूभाऊ हे सर्व मिळून या ठिकाणी करत आहेत. दीपक हा परदेशातून या ठिकाणी आपला या या क्षेत्रातला व्यवसाय करून आला आहे, शिक्षण घेऊन आला आहे त्याचा देखील एक चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. याआधी सुद्धा त्यांचं राधिका हॉटेल असेल, जय मल्हार हॉटेल असेल, हे सुद्धा शहराला व या परिसराला परिचित आहे. हे हॉटेल सुद्धा अतिशय प्रकारे चांगल्या प्रकारचे चालणार आहे. यासाठी तुमच्या सर्व ग्राहकांचा प्रतिसाद व सर्व ग्राहकांनी या ठिकाणी एक वेळ पाटीलवाड्याला भेट द्यावा असे मी या ठिकाणी इंगळे परिवार आणि गांगोडे परिवार व पाटीलवाडाच्या सर्व स्टाफच्या वतीने आपणाला सर्व ग्राहकांना विनंती करतो.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक मशीनद्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शीतलता घालवून ताठरपणा उपचार, दुर्बीनद्वारे पित्ताशय ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध. तर बघताय काय, आजच संपर्क करा. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहाता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस किंवा ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस.